कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी ताकदीने उतरली आहे. रहिमतपूरकरांचे आराध्य दैवत श्री रोकडेश्वरच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेत आमदार मनोज घोरपडे व भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी व हलगीच्या कडकडाटात भाजपाची शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. युवक, युवती, पुरुष व महिला ताकदीने या रॅलीत सहभागी झाल्या होत्या. सुमारे दोन हजारापेक्षा जास्त नागरिक या रॅलीत सहभागी झाले होते. श्री रोकडेश्वर मंदिरापासून सुरू झालेली रॅली गांधी चौक, मोरगल्ली, पवार गल्ली, माळी गल्ली, भैरोबा गल्ली, जत गल्ली, नांगरे गल्ली, उताना मारुती मंदिरापासून कुंभार गल्ली, काशीद गल्ली, जकात नाका, चांदणी चौक, बसस्थानक चौक, गांधी चौकापर्यंत काढण्यात आली. यावेळी बोलताना आमदार मनोज घोरपडे व धैर्यशील कदम यांनी रहिमतपूर नगरपरिषद भाजपाच्या अधिपत्याखाली आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करा, तुमच्या पाठीशी आम्ही ताकदीने उभे आहोत, असे आश्वासन निलेश माने व चित्रलेखा माने कदम यांना दिले. तसेच रहिमतपूरकरांनी भाजपाला साथ द्यावी, शहराचा अल्पावधीतच कायापालट करू असा शब्द दिला. या रॅलीत भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा व पॅनल प्रमुख चित्रलेखा माने कदम, ज्येष्ठ नेते संपतदादा माने, युवा नेते निलेश माने, नंदकुमार माने पाटील, वैशाली माने, सर्व उमेदवार, माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. या रॅलीची चर्चा दिवसभर रहिमतपूर शहरात सुरू होती.